नमस्कार. आविधवा_नवमी म्हणजे मातृनवमी आणि याला आई नवमी असे देखील म्हणतात. ही पितृपक्षातील एक महत्त्वाची तिथी आहे. हिंदू धर्मात पितृपक्षादरम्यान आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. यापैकी नवमी तिथीला आविधवा_नवमी म्हणून साजरी केली जाते, जी विशेषतः सौभाग्यवती म्हणजेच पती जिवंत असताना मृत्यू झालेल्या महिलांच्या श्राद्धासाठी समर्पित आहे. आज पंधरा सप्टेंबर, वार सोमवार. आज तुम्ही या पितृपक्षातील नवमीला कोणत्याही परिस्थितीत संध्याकाळी लावा इथे एक दिवा, पितृदोष संपेल, पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. आज आविधवा_नवमी, त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय केल्याने तुमचे सर्व पितृदोषातून मुक्ती मिळेल आणि तुमची कामे देखील मार्गी लागतील. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पुढे आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. यामुळे तुम्हाला तुमच्या पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. पितृपक्षातला हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे. हे पंधरा दिवस आपण पितृदेवतांची सेवा केल्याने, काही उपाय केल्याने आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपली सर्व अडलेली कामे मार्गी लागतात. त्यासोबतच आपल्या घरातील सर्व नकारात्मकता किंवा अजून अनेक अडचणी, संकटं असतील, आजारपण असेल, सर्व काही पूर्णतः नष्ट होते. आविधवा_नवमी म्हणजे काय? ही तिथी माता, सासू, सुना आणि कुटुंबातील इतर विवाहित महिलांच्या आत्मशांतीसाठी महत्त्वाची मानली जाते. जिचा पती जिवंत असताना तिचा मृत्यू झाला आहे, अशा सौभाग्यवती महिलेची या दिवशी अशा महिलांचे श्राद्ध केले जाते, ज्यांचा मृत्यू त्यांच्या पतीच्या मृत्यूपूर्वी झाला आहे. या श्राद्धामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुटुंबात देखील सुख, समृद्धी, आशीर्वाद प्राप्त होत असतात. आविधवा_नवमीचे श्राद्ध केल्याने पितृदोष दूर होतो, कुटुंबात सौभाग्य आणि समृद्धी येते आणि सुख लाभते. तसेच मृत महिलेच्या अपूर्ण इच्छा आणि कुटुंबाबद्दलच्या काळजी मिटवण्यासाठी हा विधी आवर्जून केला जातो, ज्यामुळे तिचा आत्मा तृप्त होत असतो. जसे आपण सर्व पितृ अमावस्येला ज्या व्यक्तीची तिथी माहीत नसेल त्यांचे श्राद्ध करतो, तसेच आविधवा_नवमीच्या दिवशी ज्या महिलांचा सौभाग्यवती असताना मृत्यू झालेला आहे त्यांचे श्राद्ध केले जाते या नवमी तिथीला. आणि या दिवशी हा उपाय केल्याने पितृदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. म्हणून तुम्ही आवर्जून हे काम करावे, कारण पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये पंधराही दिवस केले तरीही चालेल किंवा अशा विशेष तिथीवर केल्यास निश्चितच त्याचा तुम्हाला शंभर टक्के फळ मिळेल. या दिवशी ब्रह्मांडात रजोगुणी शिवतरंगाची अधिकता असते, ज्यामुळे मृत्यू सौभाग्यवती महिलेच्या आत्म्याला सूक्ष्म शिवशक्तींचा लाभ मिळतो. यामुळे तिच्या आत्म्याची ऊर्ध्वगती साधली जाते. या श्राद्धामुळे कुटुंबातील संकटे दूर होतात, कुटुंबात सुखशांती लाभते, सर्व अडलेली कामे मार्गी लागतात. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असतील त्या देखील दूर होतात, आजारपण असेल ते देखील पूर्णतः कमी होत असते. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे.
आविधवा_नवमी ही मृत्यू महिलेच्या कुटुंबासाठी केलेल्या त्याग आणि काळजीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आहे. कारण प्रत्येकाचीच आई, आजी, काकू, मावशी, मामी किंवा मुलगी कोणीही सर्व स्त्रीवर्ग घरासाठी, घराच्या सुखासाठी, कल्याणासाठी झगडत असतात. प्रत्येक वेळेस त्यांना आपल्या घराचे कसे चांगले होईल याचेच प्रयत्न असते. आपल्या मुलांचे चांगले व्हावे, घरातील सर्व सदस्यांचा फक्त चांगलाच विचार करणारा हा स्त्रीवर्ग असतो, याचे कुठेही मोल नाही. त्यामुळेच तुम्ही अशा तिथीवर ज्यांच्या घरातील सौभाग्यवती स्त्रियांचे मृत्यू झालेले आहे त्यांच्या आशीर्वादासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आणि कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हे काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दिवा हा ज्ञानाचे प्रतीक आहे, प्रकाशाचे प्रतीक आहे. तो आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर करत असतो आणि सकारात्मकतेचे देखील प्रतीक आहे. आपण दररोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये दिवा प्रज्वलित करत असतो. सकारात्मकता घरामध्ये या दिव्यामुळेच कायम स्वरूपात असते आणि त्यामुळे माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये वास करत असते. परंतु तुमच्या घरात काही नकारात्मकता कळत नकळत तुमच्या घरात आल्यामुळे सतत अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जात असेल किंवा सतत आजारपण असेल किंवा मुले तुमचं ऐकत नसतील, अशा अनेक समस्या असतील, नोकरीमध्ये व्यवसायात प्रगती होत नसेल, तर अनेक समस्या असतील, तर कुठली तरी नकारात्मकता तुमच्या घरामध्ये आलेली असावी किंवा काही ना काही दोष लागत असतो. तर हा संपूर्ण दोष आणि नकारात्मकता दूर होण्यासाठी असे काही उपाय केल्यास निश्चितच त्याचे आपल्याला चांगले फळप्राप्ती होत असते. तर दिवा हा आपण दररोज सकाळ संध्याकाळ लावत असतो, त्याप्रमाणेच आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. यामुळे पितृदेवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्या दिवशी हा मंत्र आवर्जून म्हणावा. कुशच्या आसनावर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम धत्रये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला घरी बोलवून तिला जेवण द्यावे. त्यानंतर तिला सौभाग्य अलंकार देखील आवर्जून द्यावेत आणि तिची खणा नारळाने ओटी देखील भरावी. आणि या सर्व गोष्टीसोबतच तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. तुमच्या घरी आविधवा_नवमी तुम्ही करू शकता आणि नसेल जरी करायची तर तुम्ही आवर्जून ही गोष्ट करा. काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु या ठिकाणी एक दिवा आवर्जून लावा. तर संध्याकाळी तुम्हाला पाच वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर सातपर्यंत शक्य नसेल तर तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. तर तिन्ही सांजेच्या वेळेला तुमच्या घरातील दिवे लावून घ्यायचे आहेत, देवाजवळ दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर देवघरातील दिवा लावायचा आहे. त्यानंतर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन डिश घ्यायचे आहेत. दोन्ही डिशमध्ये थोडे थोडे तांदूळ घ्यायचे आहेत.
तांदूळावर एक कणकेचा दिवा करून ठेवू शकता किंवा पंती ठेवू शकता. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल घरात नसेल तर तुम्ही देवघरातील दिवा जो लावण्यासाठी तुम्ही तेल वापरता तेही तेल वापरू शकता. तर एका प्लेटमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहेत, त्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे आणि तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पाणी साठवता, म्हणजेच पिण्याचे पाणी असलेले फिल्टर असो किंवा माठ असो, या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. जास्तीत जास्त माठाजवळ हा दिवा ठेवण्याचा प्रयत्न करा. पाणी पिण्याचा हंडा असेल तर तिथे देखील लावू शकता. त्यानंतर दुसऱ्या एका प्लेटमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला एकवीस दुर्वांच्या जुड्या ठेवायच्या आहेत. त्या सात जुड्या ठेवायच्या आहेत. एकवीस दुर्वांची एक जुडी अशा सात तयार करायच्या आहेत आणि त्या तिथे ठेवायच्या आहेत दुसऱ्या तांदूळाच्या डिशमध्ये. तो दिवा तुम्ही माठाजवळ प्रज्वलित करणार आहात तिथेच त्याच्या बाजूलाच ही डिश ठेवून द्यायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितृदेवतांचे नामस्मरण करायचे आहे. पितृदेवता हे या पंधरा दिवसामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असतात. मृत्यूलोकातून पृथ्वीवर येण्याच्या या प्रवासातील त्यांचा अंधार दूर व्हावा यासाठी हा दिवा नक्की लावावा. त्यासोबतच त्यांना प्रार्थना करायची आहे की सर्व सुख समृद्धी लाभू द्या, तुमचे आशीर्वाद कायम आमच्यावर असू द्या. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील तुम्हाला तिथे बसूनच जप करायचा आहे. त्यामुळे देखील पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. जर तुमच्याकडे नवमी श्राद्ध असेल, ज्या स्त्रीचा असेल तिचे नामस्मरण करायचे आहे आणि ओम सर्व पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व पितृदेवतांचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील आणि आम्ही तुमची अशीच नेहमी सेवा करत राहू यासाठी त्यांना सांगायचे आहे. आमच्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या दूर व्हाव्या यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर कमीत कमी रात्री बारापर्यंत तेवत राहील याची काळजी घ्यावी. त्यातील तेल संपल्यास पुन्हा एकदा तेल त्यामध्ये टाकायचे आहे. तर स्वयंपाकघरामध्ये आजच्या दिवशी आवर्जून हा दिवा लावा. जिथे माठ आहे, फिल्टर आहे किंवा पिण्याचं पाणी ठेवायचं भांडं आहे तिथे लावू शकता. पितृदेवतांच्या कृपेने सर्व समस्या दूर होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. हे सर्व साहित्य जे तांदूळ आहेत दोन डिशमधले आणि दुर्वा आहेत, हे सर्व साहित्य तुम्हाला पक्ष्यांना खायला तांदूळ टाकायचे आहेत आणि दुर्वा हे निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाक टाकायचे आहे. तिथे देखील पशु पक्षी येऊन हे तांदूळ खाऊन जातील. धान्य आपल्याला पुन्हा घरामध्ये आणायचे नाही आहे. धान्य पक्ष्यांना खाऊ घालायला टाकायचे, झाडाखाली नेऊन टाकले तरीही चालेल आणि त्यासोबतच त्या दुर्वा देखील तिथे टाकल्या तरी उत्तमच असेल, कारण हे सर्व आपण पितृदेवतासाठी करत आहोत तर त्यांना अर्पण करायचे आहे. आज नक्की संध्याकाळी हा उपाय करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.